आपल्याला सांगतो की या महिन्यातले पण लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही रिलीज केलेले आहेत हे त्यांच्या अकाउंटला जातील ही योजना ज्यावेळेस आणली त्यावेळेस अतिशय चांगल्या बावधेंनी ज्या गरीब महिला आहेत त्यांना काही ना काही आपल्याला कशा सहकार्य करता येईल म्हणून ती योजना आणलेली आहे त्याच्यात मधल्या काळामध्ये पण तुम्ही बघितलं काही जण नोकरी करणाऱ्यांची पण नावं आली जसं जसं एक एक गोष्टी लक्षात येत आहेत तसं तसं आम्ही ती नावं कमी करतोय आता पुरुष लोकांची यायचं काही कारणच नाही जर आलेली असतील तर ही योजना पुरुषांच्या करता नव्हती त्यांना मागे जर पैसे गेलेले असतील तर ते पैसे आम्ही वसूल करू जर त्यांनी मदत केली नाही तर वेळ पडली तर लाडक्या बहिणीच्या योजनेचा गैरफायदा घेऊन जर कुठल्या पुरुषांनी ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न केलेला असेल तर त्यांच्यावर आम्ही ऍक्शन पण घ्यायला मागं पुढं बघा कुठे संघटनेसंदर्भात तुम्ही उल्लेख केला काय प्रॉब्लेम काय तुला प्रॉब्लेम आहे मला जे मगाशी सांगितलं हो बाबा वाद थांबले मीच आहे तेच सांगितलं बाळा हे वेगळं काही सांगितलं नाही कुठल्याही क्रीडा क्षेत्रामध्ये दोन दोन संघटना असा वाद नकोय एक संघटना असली तर त्याला उद्याच्याला स्पर्धा भरवल्यानंतर ज्यांना कुणाला पारितोषिक मिळतात त्याच्याबद्दल काही निर्णय सरकारने घेतला असेल तर त्याची अंमलबजावणी करता येते हे त्याच्या संदर्भातलं आहे त्याच्यामुळं जर कुणी अशा प्रकारच्या तक्रारी आल्या तर महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन त्याच्याबद्दलची एक आमची कमिटी आहे ती कमिटी त्याच्याबद्दलची शहानिशा करते आणि वेळ पडली तर ऑल इंडिया ऑलिम्पिक असोसिएशन जे आहे त्यांना विचारते की तुमच्याशी कोण संलग्न आहे त्यांनी ज्याला ॲथॉराईज केलेलं असतं त्याला आम्ही इथं मित्र आम्ही महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचा सदस्य करतो तुम्ही इतक्या एक मिनिट इतक्या चुकीच्या बातम्या लावता मी काल मराठी भाषेत म्हणूनच मला तुमच्याशी बोलायला आवडतो मी काल मराठी भाषेत सांगितलं की कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी जे काही कुणी कोर्टात गेलेलं होतं मुंबई हायकोर्टात तिथं त्यांना स्क्रीनचीट दिलेली कृषी क्षेत्रामध्ये इतर बाबतीमध्ये अजून न्यायालय आपण जी काही चौकशी करतोय त्या चौकशीचा अहवाल आला नाही जर उद्याच्याला हे सगळे अहवाल पॉझिटिव्ह आले तर त्याबद्दलचा आम्ही विचार करू असंच मी म्हणलं याच्यापेक्षा वेगळं काही म्हणलं नाही मग ते काही माझी चूक आहे का त्यामध्ये जर एखादी व्यक्तीला कुणी जबाबदार धरलं आणि चौकशी केल्यानंतर ती व्यक्ती त्यामध्ये दोषी नसेल दोषी नसेल तर त्यांना संधी दिली पाहिजे मी कुणालाही जाब एक मिनिट मी कुणालाही ते थापा मारू शकतो अजिबात नाही मी तिथं झापलेलं नाही मी स्वतः सांगतो मला एक कळत नाही रे मी सकाळपासून काम करायचं आणि तुम्ही ज्याला काय अमके केलं बोलला आणि त्याला काय बोलला मी तुमच्या सगळ्या प्रश्नाला उत्तर द्यायला बांधील नाही मी पण मला संविधानाने काही बोलण्याचा अधिकार दिला मी पण काही शपथ घेतलेली आणि मी काम करत असतो ते समाजाच्या भल्याकरता काम करत असतो त्या भागामध्ये सुविधा करता काम करत असतो त्या भागात जे लोक नोकरी करतात चाकरी करतात व्यवसाय करतात त्यांना चाकरी करतात व्यवसाय करतात त्यांना येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्याच्याकरता वेगवेगळ्या आमच्या डिपार्टमेंट असतात त्या डिपार्टमेंटच्या लोकांना मी पालकमंत्री म्हणून एकत्र करून ते सगळे प्रश्न मार्गी लागावेत हा प्रयत्न करत असतो याच्यात माझा स्वतःचा वेगळा स्वार्थ नसतो त्याचं उत्तर मी आत्ता दिलं तू तो माझं भाषण ऐक हे टेप केलेलं आहे त्याच्यामध्ये उत्तर असं नाही अशा बातम्या पसरवल्या जात आहेत त्याच्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये ती वेळ न येऊन देता लट मोठ्या प्रमाणावर आपल्या या परिसरामध्ये कंपन्या आल्या पाहिजेत त्यांना ज्या सुविधा आम्ही देणं गरजेचं आहे त्या सुविधा मिळाल्या पाहिजेत आमच्या इथल्या त्या क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळालेल्या मुलामुलींना तिथं नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत ही माझी साधी सरळ अपेक्षा आहे आणि त्याकरता मी बोलतोय बातम्या तर आल्या होत्या की नाही तुम्ही बातम्या लावल्या की नाही की बाबा असं असं होतंय मग त्या बातम्याचा आधार घेऊन आम्ही बोलायचं पण नाही का का तेही तुम्हाला विचारायचं याचा सत्कार मालिकराव देनाम्याच्या संदर्भात आज शनीच्या दर्शनात एक मिनिट त्याच्या त्याच्या बर ठीक आहे क्रीडा मंत्री आमच्या दत्ताबाब भरमे त्यांना भेटा एक मिनिट का आता हे बोलतोय ना एवढंच येणार तुला हीच जागा आठवली का ते द्यायची एक मिनिट मी माहिती घेईन ही पद्धत नाही बोलायची ही पद्धत नाही आहे मी कागद घेईन मी तपासेन तो बोलतो है तू बोलतोय त्याच्यात तथ्य आहे का आणि त्याच्यातनं जे काही राज्य सरकारचं क्रीडाचं धोरण आहे त्या धोरणामध्ये तू बसत असेल तर शंभर टक्के तुझं काम होईल त्या धोरणात बसत नसेल तर तुला कळवण्यात येईल ह्या धोरणामध्ये हे बसत नाही तर झालं काही नाही तुम्ही सारखं सारखं तोच मुद्दा उकाळून हे करताय मी कालच सांगितलेलं आहे आपल्या सगळ्यांना तू पण